Nashik road रेल्वे मालधक्का रोडवरील अवजड वाहनांना प्रतिबंध करावा या मागणीसाठी तेवीस सप्टेंबरपासून सुरू असलेले बेमुदत साखळी उपोषण आज चौथ्या दिवशी स्थगित करण्यात आलेले आहे. स्थानिक रहिवासी आणि भारतरत्न फाउंडेशनचे संस्थापक रवींद्र जाधव यांनी मालधक्का गेटसमोर उपोषण सुरू केले होते. मालधक्का रोड हा दाट लोकवस्तीचा भाग असल्यामुळे या भागात अवजड लोखंडी पोल वाहतूक करणाऱ्या वीस ते पंचवीस चाकांच्या वाहनांची सतत ये जा सुरू आहे, ज्यामुळे नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना जीवित धोका निर्माण झाला आहे. परिसरात गौतम छात्रालय, तक्षशिला विद्यालय, ॲग्रो उर्दू हायस्कूलच्या विद्यार्थ्यांची रोजची ये जा या धोकादायक रस्त्यावरून होते. याशिवाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात होणाऱ्या कार्यक्रमवेळी आणि आठवडे बाजाराच्या दिवशी मोठी गर्दी होते. स्थानिक नागरिकांनी वारंवार निवेदन देऊनही आर टी ओ, जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त, रेल्वे प्रशासन आणि महानगरपालिका यांच्याकडून कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. उपोषणाच्या चौथ्या दिवशी रिपब्लिकन पक्षाच्या शिष्टमंडळाने उपोषणकर्त्यांना भेट देऊन अवजड वाहतुकीबाबत पंधरा दिवसात तोडगा काढण्याचं आश्वासन दिले आहे. त्यामुळे उपोषण तात्पुरते स्थगित करण्यात आले आहे. यावेळी रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे, युवक अध्यक्ष अमोल पगारे, गुलुशेठ आनंद, भारत निकम, आकाश भालेराव, महिला जिल्हाध्यक्ष मनाली जाधव, प्रेरणा जाधव, माया चंद्रमोळे, सचिन गांगुर्डे, रणजित पठार, विकी चंद्रमोळे, किरण गाडे, बाळा कदम, गणेश गाडे, सोनू चव्हाण, महेश चंद्रमोरे, चिंतामण कोरडे, संदीप वाघचौरे, धीरज शिरसाट, चेतन चंद्रमोरे, विजय अहिरे, अजय चंद्रमोरे, सम्राट गायकवाड, बेडे पठाण, प्रदीप धोंगडे आदींसह परिसरातील नागरिक, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मैं मैं अकेला चलता गया और आगे आगे मेरे पीछे कारवा बढ़ता गया, याचा प्रत्यय आज निश्चितच मला आला. मी दोन दिवसापूर्वीच ठेवलं होतं की मरण आले तरी चालेल, परंतु शरण जाणार नाही, कारण आम्ही छत्रपती शिवरायांचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार मानणारे लोक आहोत. परंतु मी ज्यांना राजकारणात माझा बॉस मानतो, माझा बाप मानतो, माझं प्रेरणास्थान मानतो, असा माणूस माझ्यासाठी दोनदा येतो, याच्यासाठी याच्यासारखं माझं भाग्य मी निश्चित काय मानू शकत नाही. हीच माझ्या कार्याची पावती. ते माझे बॉस प्रकाशजी लोंढे साहेबांनी अतिशय माझ्यासाठी कष्ट घेतले आणि पाहिजे त्या लोकांशी चर्चा करून माझ्या ज्या मागण्या होत्या त्या तडीस नेण्यासाठी त्याचा पुरेपूर पाठपुरावा केला. बॉस, मी तुमचे उपकार कधी विसरणार नाही. हे जे आंदोलन होतं माझं, हे माझं किंवा गुलूट शेठचं काही जागा जमिनीचं भांडण नव्हतं. हे भांडण फक्त माझ्या जनतेसाठी होतं. मला पण लेकरं आहे, माझे पण लहान लहान लेकरं आहे, मला पण त्यांना शाळेत सकाळी सोडवावं लागतं सात वाजता, दुपारी बारा वाजता गाडीवर घेऊन यावं लागतं. आणि आमची हीच मागणी होती की माझ्या इथला गोरगरीब कष्टकरी कामगार, माझा भाऊ असेल, माझा मामा असेल, माझं सर्व कुटुंब, भारत अण्णा माझ्या घरातलं आहे, रामबाबा माझ्या घरातले, सर्व मुकरदम माझ्या घरातले, हे लोक ज्याच्यावर पोट भरत्या त्या सिमेंटाच्या गाड्यांना माझा विरोध नव्हता. व्यक्तिगत कुठल्या कार्टिंग एजंटला माझा विरोध नव्हता, तर माझा विरोध फक्त हा गाड्यांना होता. त्या गाड्या कोणत्या, तर त्या लोखंड्या पोलच्या. कारण कलेक्टरांचा असा आदेश आहे, मला माहितीच्या अधिकारामध्ये असं कळालं मी पत्रव्यवहार करताना की या गाड्या दहा नंतर सहा वाजेपर्यंत चालत चालल्या पाहिजे. तुम्ही मुंबईला जाताना बघत असाल.
Vedhnews साठी प्रतिनिधी, Nashik रोड.